नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की गणपती बाप्पांचे विसर्जन का केले जाते. ही कथा ऐकून तुम्हाला विसर्जनाच्या मागील गहन अर्थाची जाणीव होईल. त्यामुळे संपूर्ण कथा ऐकायला विसरू नका आणि हो, अशा सुंदर गोष्टी आणि कथा ऐकण्यासाठी आमच्या अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. खूप जुनी गोष्ट आहे. एका गावात गणेश चतुर्थीचे मोठ्या धामधुमीत आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण गावात आनंद आणि उत्साहाचं वातावरण होतं. सर्वांनी मिळून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापिली. रोज पूजाअर्चा, आरत्या चालू होत्या. बाप्पांवर भक्तांची अपार श्रद्धा होती. हा उत्सव दरवर्षीप्रमाणे आनंदाने साजरा होत होता. नवव्या दिवशी विसर्जनाची तयारी सुरू झाली. मात्र एक लहान मुलगी खूप दुःखी होती. ती मुलगी गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसून रडत होती. गणपती बाप्पा, तुम्ही आम्हाला सोडून कसं जाऊ शकता, असा प्रश्न ती दरवेळी विचारत होती. तिच्या अश्रूंनी सगळ्यांच्या मनावर परिणाम झाला. कथा आवडत आहे ना? तर अजून अशा कथा आणि गोष्टी पाहण्यासाठी अनुभव संतांचे ला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या रात्री तिला स्वप्नात गणपती बाप्पा दिसले. ते तिच्याजवळ येऊन म्हणाले, मुली, माझं विसर्जन म्हणजे माझं तुमच्यापासून दूर जाणं नाही. मी तुम्हा सर्वांच्या जीवनाचा भाग आहे. विसर्जन म्हणजे माझा आपल्या रूपात पुनर्जन्म होणं आहे. जसं तुम्ही माझ्या मूर्तीचं विसर्जन करता, तसंच तुमच्या दुःखाचं, अहंकाराचं आणि दोषांचं विसर्जन करा. मी नेहमीच तुमच्याबरोबर राहीन, तुमच्या मनात. दुसऱ्या दिवशी ती मुलगी आनंदात उठली आणि गावातील सर्वांना सांगितलं, बाप्पा नेहमीच आपल्या सोबत आहेत. त्यांचं विसर्जन म्हणजे फक्त मूर्तिरूपातून जाणं आहे, पण ते नेहमी आपल्या अंतःकरणात असतात. तेव्हापासून विसर्जन ही परंपरा चालू राहिली. गणपती बाप्पांना जलसमाधी देताना भक्त हे विसर्जन आपल्या दुःखाचं, चिंता आणि अहंकाराचं प्रतीक म्हणून करतात. गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा खरा अर्थ म्हणजे आपली नकारात्मकता, दुःख आणि चुकीच्या विचारांचं विसर्जन करणं. विसर्जनानंतरही बाप्पा आपल्या सोबत असतात, फक्त एका नव्या रूपात.
ते आपल्या मनात आणि विचारांमध्ये कायम राहतात. माणसाच्या जीवनामध्ये सुखही खरं नाही आणि दुःखही खरं नाही, तर फक्त हे निसर्ग आणि आध्यात्मिक जीवन आणि त्याप्रती असलेला आपला सहवास हेच जीवनात खरं आहे. तर मंडळी, ही होती गणपती बाप्पांच्या विसर्जनाची प्रेरणादायी कथा. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? अशा आणखी प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासह शेअर करा.